दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये मकर संक्रांतीचा सण प्रत्येक वर्षीच्या तुलनेत यंदा अधिक उत्साहाने आणि आनंदाने साजरा होत आहे. सूर्याच्या उत्तरायणाच्या आगमनाने जो दिवस लहान होण्याऐवजी वाढतो, त्याचा आनंद नाशिकवासियांना विशेष गोड लागतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या स्नेहमय संदेशाने एकमेकांची शुभेच्छा देत सणाची सुरुवात केली जाते. मकर संक्रांती सण म्हणजे केवळ तिळगुळ खाणेच नाही, तर ती एक अशी वेळ आहे जेव्हा आपले नाते अधिक वृद्धिंगत होते. पंचवटीतील गणेशवाडी भागातील एका रहिवासी सोसायटीमधील महिलांनी या सणाचा आनंद द्विगुणित केला. पारंपरिक पोशाख धारण करत, डोक्यावर फेटा परिधान करून महिलांनी पतंग उडवण्याचा आनंद घेतला. या अनोख्या पतंग उत्सवात त्यांचा उत्साह कमालीचा होता. विशेष म्हणजे यंदा फक्त युवकांमध्येच नव्हे, तर महिलांमध्येही पतंग उडवण्याचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. महिलांच्या प्रतिक्रिया सांगताना त्या म्हणाल्या की मकर संक्रांती ही एक चांगल्या आरोग्याची, गोड गोड क्षणांची आणि पारंपरिक उत्सवांची वेळ आहे. पतंग उडवणे, एकत्र येणे आणि नाती जपणे हे या सणाचे खरे महत्त्व आहे. त्यांच्या मनातील आनंद, आनंदित चेहरे आणि एकमेकांना शुभेच्छा देणारे शब्द यामुळे या उत्सवाची गोडी आणखी वाढली आहे.
नमस्कार, मी सुनीता गरकळ, गणेशवाडी पंचवटीतनं बोलते आहे. आज सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेशवाडी गौरा अपार्टमेंटमध्ये आम्ही सर्व महिलांनी गच्चीवर पतंग उडवण्याचा मजा घेतला आहे. आज आम्ही सर्व महिला एकत्र येऊन आज सुती धाग्याचा, कॉटनच्या धाग्याचा सगळ्यांनी वापर केला आहे. आणि नायलॉनच्या धाग्याचा कोणीही वापर न करता साध्या धाग्याचा वापर करून पतंगी उडवला आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी वनिता बाळासाहेब शिंदे. आज मकर संक्रांत म्हटली की आम्हा सगळ्या बायकांना, सगळ्या मुलांना, सर्वांनाच फार आनंद होतो आणि त्याचप्रमाणे आम्ही आज सगळ्या महिलांनी रंगीबेरंगी फेटे बांधले आणि खूप मज्जा केली आणि खूप पतंग वरती उंच उडवले. पण आम्ही मांजा म्हणजे साधा दोरा वापरलेला आहे. आम्ही हानिकारक कुठलेही हे केले नाही.
नाशिकच्या विविध भागातही असाच उत्साह पाहायला मिळतो आहे. पतंगांच्या रंगबिरंगी आकाशात उडताना प्रत्येकाचे हृदय आनंदाने भरलेले आहे. मकर संक्रांतीने Nashik शहरातील समाज जीवनात एक नवा रंग भरण्याचे काम केले आहे आणि ही परंपरा अशीच पुन्हा पुन्हा जपली जाईल हे मात्र खरे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.